बेकायदेशीररित्या कत्तलीस प्रतिबंधित जनावरांच्या मांसाची वाहतूक करणाऱ्या स्कॉर्पिओ गाडीसह दोघांना ताब्यात घेण्यात Kannad ग्रामीण पोलिसांना यश आले आहे. या प्रकरणात दोघा जणांविरोधात गुन्हा देखील दाखल करण्यात आला आहे. याबाबत अधिक माहिती अशी की 17 एप्रिल रोजी 10:30 वाजेच्या सुमारास धुळे सोलापूर राष्ट्रीय महामार्गावरील हतनूर टोलनाक्यावर स्कॉर्पिओ गाडी क्रमांक MH 04 EX 8932 मध्ये बेकायदेशीररित्या कत्तलीस प्रतिबंधित जनावरांच्या मांसाची वाहतूक करताना मिळून आला. यामध्ये 48,000 रुपये किमतीचे गोवंश जातीच्या जनावरांचे मांस त्यावर बर्फ टाकलेल्या अवस्थेत आढळून आले. यासोबतच 2 लाख रुपये किमतीची एक पांढऱ्या रंगाची स्कॉर्पिओ गाडी क्रमांक MH 04 EX 8932 असा एकूण 2,84,000चा मुद्देमाल पोलिसांनी जप्त केला आहे. या प्रकरणात Kannad ग्रामीण पोलीस ठाण्याचे हेड कॉन्स्टेबल कैलास संपतराव करवंदे यांच्या फिर्यादीनुसार संशयित आरोपी नवीद खान एजाज खान, वय 28 वर्षे, राहणार रेहमानिया कॉलनी, आझाद चौक, छत्रपती संभाजीनगर व जावेद आयुब कुरेशी, वय 35 वर्षे, राहणार सिल्लेखाना दर्गाजवळ, पैठण गेट, छत्रपती संभाजीनगर यांच्या विरोधात कलम 325 3(5) BNS 2023 सह कलम 5C 9(1) अधिनियम 1976 नुसार गुन्हा दाखल करण्यात आला आहे. सदरची कारवाई उपविभागीय पोलीस अधिकारी विजयकुमार ठाकूरवाड, Kannad ग्रामीण पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक रामचंद्र पवार यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस कर्मचारी कैलास करबंदे, शिवदास बोराडे, रवींद्र ठाकूर, पोलीस मित्र संतोष ढोले यांच्या पथकाने केले आहे. प्रकरणाचा अधिक तपास पोलीस करीत आहेत.